हाय गाईड्स, नमस्कार. तर आज आम्ही अ, अ, चाललेलो आहोत अ, पडळी अ, चा हा जो तुम्हाला हा रोड दिसतोय, तर हा रोड दाजीपूरमधला शॉर्टकट रोड आहे. आणि आज अ, आजचा चौथा दिवस आमच्या गावामध्ये लाईट नाही. तर हा जो अ, विजय कारेकर एम एस सी बीमध्ये वायरमॅन आहेत आणि ते आपलं कार्य दक्षवत असताना आणि अ, हे बघा, हे पूर्णपणे आम्ही जे आमच्या वाडीतली छोटीशी आमची एक पस्तीस घरांची वाडी आहे, तर आम्ही सर्व लोक मिळून चाललेलो आहोत ते म्हणजे लाईट चालू करण्यासाठी. तर अ, ते तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह दृश्य दाखवेन. आणि हे पाहू शकता तुम्ही, इतकं पाणी आहे म्हणजे.
तर या महापुराच्या पाण्यातून आम्ही मार्ग काढत काढत पुढे पुढे चाललेलो आहोत. आणि जी लाईट बंद आहे ती कारिवडे कारिवडे, राऊतवाडी, मिसावाडी, डिगेवाडी, पडळी, रामाचीवाडी, तसेच ही आमची कासारवाडी, तर अशी सर्व इतक्या गावात लाईट बंद आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो संपर्क होता.
तर हे पाहू शकता तुम्ही, तर हे इतकी अडचण आहे. हे बघा, ह्या कारवे आहेत आणि त्या कार्यातून वाट काढत काढत आम्ही पुढे चाललेलो आहोत. कारण का तर आजचा चौथा दिवस लाईट नाही, त्याच्यामुळे लोकांना आमची खबरदारी कळत नाही. आणि म्हणून हे बघा, एवढ्या अडचणीतून आमच्या वाडीत एक वायरमॅन आहे विजय कारेकर, तर त्याच्या मा त्याच्या मागून आम्ही सर्व चाललेलो आहोत. आणि पोल पडलेला आहे असं समजलं. हे बघा, ही केवढी मोठी शेतवडी, ही सावर बघा किती अडचणीची वाट आहे. आम्ही आता सावर्ध्यांच्या इलाक्यात आलेलो आहोत. हे अवधूत माऊली, हे बघा, हे वायरमॅन.
तर आम्ही एवढ्या मेहनत करून साधारणतः पाऊण तासाच्या अंतरानंतर आम्ही ह्या ठिकाणावरती पोचलो, ज्या ठिकाणी दोन पोल पडलेले आहेत, ते बी अगदी रस्त्यावरतीच पडलेले आहेत, ते पण पाण्यात. तर मार्ग काढत काढत आम्ही पोचलेलो. तर हे तुम्हाला मी प्रात्यक्षिक दाखवतो आहे, ते पहा तुम्ही. आणि एवढा महापूर असल्यामुळे, कारण रिक्स तर होतीच, परंतु सर्वांनी निर्णय घेतल्यामुळे जिद्द ही मनात होतीच. कारण जर मनात जर जिद्द असेल तर आपण काहीही करू शकतो. त्याच्यामुळे इथे जे आम्हाला अशोक एकावडे जे आयुर्वेद औषधं देतात, जे झाड वनस्पतीचं औषध देतात, त्यांनीसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. तर त्याच्या सहकार्याला आम्ही आदिनाथ तांबट किंवा आणि आमचे वाडीतील सर्व मंडळी होतोच. तसेच विजय कारेकर यांनी ती पहिली जे खाली पोल पडले होते तर त्याची वायर सोडून घेतली आमच्या आपण स्वतः, तसेच आमच्या वाडीतील जी मुलं होतकरू होती त्यांनी. आणि वायर सोडल्यानंतर ही तार वरती गेल्यावरती आमच्या वाडीतील म्हणजे हे स्वप्नील साळवीने ती दोरीने खाली ओढून घेतली. तर हे सुद्धा तुम्ही पहा, कारण थोडासा जरी त्याचा तोल गेला तरी तो खाली पाण्यात जाऊ शकला असता, इतकं मोठं रिस्कचं काम होतं. परंतु कोण डगमगलं नाही, कारण तितकंच जर मनात इच्छा असेल तर काहीसुद्धा इच्छाशक्तीच्या बळावरती माणूस करू शकतो. तर ह्याच्यानंतर आम्ही एक मोठा असा साडेचार पाच फुटाचा खड्डा खणलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आम्ही जो हा पोल आहे तो उभा करणार आहे आणि त्याचंसुद्धा तुम्हाला आम्ही पूर्णपणे दाखवतोय, प्रात्यक्षिक दाखवतोय, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, त्यावेळीच तुम्हाला समजेल.
एक जोर वर थोडा थोडी बाकी करून चलाकी चलाकी वाला कामाला गेला वेल मिट्टी मागे मिट्टी एक जोर या पुढे की हात एवढा उंच पुढे या या पुढे पुढे या.
माहिती आहे त्याला बरोबर.
ती शिडी घ्या की आणि ती शिडी घ्या की आणि
लावा की हा लावा की
एक नंबर, एक नंबर. मला पण लिहून दे.
हा झालं काय? थोडी बाकी करून चलाकी चलाकी वाला कामाला वेला दोन मिट्टी मागे मिट्टी.
हे शिड्या सरळ लावा,
हे पोल इकडे तिकडे सारखं नाही.
शिड्या सप्पई लावा मध्ये.
तुम्ही ह्यो रस्त्याला जरा आणि दोघं जा.
दोरीवाला महत्वाचा आता दोरी अशी जाय पाहिजे तिकडे.
कुठं वाढाय रशी इकडे काय
इकडे इकडे सरळ वडायची रे.
समोर समोर बरोबर समोर
इकडं नको सोड, समोर इकडं तू इतकं ओढू नकोस, ये इकडं थोडा की.
तू सरळ वड्या.
हे झालं काय? या हात तिथे पुढे समोर या, पुढे या. ती राहू दे, ती सोडा आधी नको याला या पोलला या.
बोलला या या रे.
हा
नंतर आत पडल्यावर आता हे धरून लावा.
ती नंतर उभा राहिल्यानंतर बॅलन्स.
हा घे घ्या या.
हा हे झालं काय? एक जोर वर थोडा थोडे बाकी करून चलाकी चलाकी वाला कामाला भेळा बेहोन भेटते काय भेटते. एक जोर वडा पुढची दोरी वडा की ती दोरीला आणि दोघं जा.
वडली की वडा घ्या दोरी. या, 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 दोरीला या. या, या दोरी. ही दोरी महत्वाची.
होय साहेब.
एक जोर वर थोडा
तसेच देवाच्या कृपेने व सर्वांच्या एकजुटीने हा जो पोल आहे तो उभा राहिला. तसेच तुमच्या सर्वांच्या लहान मोठ्या थोरांच्या आशीर्वादाने हा तो उभा राहिला. सर्वांच्या जीवात जीव आला की पोल उभा राहिला, कारण सर्वात मोठं रिस्क काम होतं, कारण चारी बाजून पाणी होतं आणि त्यातून हा आम्ही खड्डा खणून हा पोल उभा करायचा प्रयत्न केला आणि ते सुद्धा सफल झाला. अगदी शंभर टक्के चांगला प्रयत्न झाला. त्याच्यानंतर मग आम्ही पा जे पार असते त्या पारेने पूर्ण चांगला दगडं मोठी मोठी टाकून तो खचलेला आहे. आणि तो खचून झाल्यावरती मग सर्वांनी खरंच अगदी मनापासून देवाचे आभार मानले की पोल उभा राहिला, कारण इथेच तर आमचं पंच्याण्णव टक्के काम झालं होतं. हे बघा तुम्ही किती माणसं खुश आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, कारण इतका सर्वांच्या मनात आनंद झाला होता की आपण जे काम केले ते अगदी मनापासून केलं आणि ते सक्सेस झालं. तर हा विजय कारेकर वरती म्हणजे पोलवरती चढून त्याने त्या वायरी ज्या होत्या त्या वायरी वरती घेऊन त्या व्यवस्थित लावून त्यांनी म्हणजे एवढ्या मोठ्या पाऊस असताना सुद्धा त्यांनी रेनकोटसुद्धा घातला नव्हता, कारण त्यांच्या मनात एकच इच्छा होती की आपल्याला काहीही करून ज्या वाड्या वस्त्या आहेत, ज्या आपलं गाव आहे त्या गावाच्या लाईटी चालू करून द्यायच्या आहेत.
तर हे बघा, हे येवजून पोलीस कारेकर, हे कारेकर हे बघा, हे वरती चढलाय आणि त्याचं काम चालू आहे.
म्हणजे जे त्यांच्या मनात पूर्णपणे इच्छाशक्ती होती आणि त्या इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी लाईट चालू करायचा प्रयत्न केला. कारण जे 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 केलं ते सर्वांनीच केलं, परंतु जो मेन असतो तोच असतो.
लय अवस्था बेकार.
तर त्या विजय कारेकरांनी आम्हाला खरंच चांगलं सहकार्य केलं आणि एवढ्या सर्व वाड्या वस्तीवरती त्यांनी
परिस्थिती हे
जॉईंट मारायचं सगळं माहिती.
एकट्याने लाईट आणून देण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांच्या जीवात जीव आला.
जॉईंट बिंट मारून का नाही ही नाहीतर अंडाच्या पाच हजार खर्च केला.
कारण का तर पोल उभा राहिला, पोल उभा राहिल्यानंतर वरती कारेकर जाऊन त्यांनी आपल्या वायरीवरती घेऊन व्यवस्थित चालूसुद्धा केल्या.
सगळ्यांनी घेतलेलं आहे. तर तुम्ही इतका मोठा पाऊस आहे आणि त्यातून शिडी लावून चढला आणि महत्त्वाचं म्हणजे वरती रेनकोट सुद्धा नाही.
तर हे सुद्धा तुम्हाला मी लाईव्ह दाखवायचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर हे जे आमचं सर्वांचं सहकार्य आहे तर हे जर तुम्हाला सर्वांना आवडलं तर तुम्ही ला नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करा. तर आम्ही तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून आभारी राहू आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.